नमस्कार, मी उमा, तुमचं Uma's Kitchen चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय खमंग गावाकडील असणारी खारी वांगी अतिशय टेस्टी ही रेसिपी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या,
एक चम्मच जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि त्याचसोबत अर्धी वाटी खोबरे हे खिसून येथे मी टाकले, एक चम्मच मीठ आणि आपल्याला हे मिक्सरमधून सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आणि खारं वांग म्हटलं तर मी यामध्ये मिरचीचा बिलकुल वापर करणार नाही आहे, फक्त याच मसाल्याने आपण हे खारं वांग बनवणार आहोत. तुम्हाला जर तिखटमध्ये मिरची आवडत असेल तर थोडे प्रमाणात मिरची यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, कारण हे हिरव्या मसाल्यांचा वाटणाचा खारं वांग आहे. आणि खारं वांग आहे म्हटल्यावर मी येथे मिरचीचा वापर अजिबात केलेला नाही. याची चव अशीच अप्रतिम लागते. इथे मी घेतलेला आहे काटेरी वांगी, तर या वांगीचा मी अर्धा देठ हे मी काढून घेते. तर या वांग्यांना मी आडवी आणि उभी जशी भरली वांग्याला आपण कापून घेतो त्याच प्रकारे मी येथे वांगे हे कापून घेतलेले आहे. वांगी ही कापून झाल्यानंतर लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे वांगे ही काळे पडत नाही. मिक्सरच्या भांड्यामधून केलेले वाटण मी एका प्लेटमध्ये सर्व काढून घेते आणि हा जो मसाला आहे या वांग्यामध्ये मी भरून घेणार आहे. आता हा मसाला चारही वांग्यामध्ये आपण भरून घेऊया. जितकं शक्य होईल तितकं दाबून भरायचं, म्हणजे आपल्या वांग्याला हे चव हे छान येते. मी येथे चारही वांगी या प्रकारे भरून घेणार आहे, अतिशय चव हे छान येते. आता हा जो मसाला शिल्लक राहिलेला आहे ते तेलामध्ये मी परतून घेते. गॅसवर मी त्यासाठी कढई ठेवली, कढईमध्ये अर्धी वाटी येथे तेल टाकते. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये बारका चम्मच मी येथे मोहरी टाकून घेते. मोहरी ही तेलामध्ये छान तडतडली तर त्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी येथे मी टाकते. टोमॅटोची प्युरी मी तेलामध्ये छान असे रंग बदलेपर्यंत परतून घेते. एक मिनिट टोमॅटो हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी शिल्लक राहिलेला मसाला यामध्ये मी सर्व टाकून घेते आणि तेही टोमॅटोबरोबर मी परतून घेते.
हे सर्व मसाले चांगला असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच हळद, हळद देखील आपल्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्वत्र. त्यानंतर त्यामध्ये आपण भरून घेतलेली वांगी यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचं. वांगी ही मसाल्यांमध्ये परतून घेऊया. मसाल्यांमध्ये वांगी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, त्याने आपली वांगी हे लवकर वाफवली जातात आणि चवही खूप छान येते. आणि एक दोन मिनटं ह्या वांगी मसाल्यांमध्ये परतून घेतलेले आहे. तर एकदम कमी गॅसवर मी हे वांगे परतून घेतलेले होते. तर आता त्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे मसाले केले होतो त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकले आणि हे पाणी त्यामध्ये मी टाकले. अजून एक ग्लास पाणी ॲड करते आणि ते मी चांगलं असं सर्वत्र फिरवून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणीही टाकून घेऊन या कढईमध्ये टाकलं तर आपला मसाला बिलकुलही वाया जात नाही, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून यामध्ये मी टाकून घेतले. तर आता आपल्या या वांग्यांना छान असे शिजवून घ्यायचं आहे. मस्त कलर पण या वांग्यांना आलेला आहे. इथं तुम्ही मिठाचं प्रमाण चेक करू शकता. तुम्हाला जर कमी वाटलं तर यामध्ये तुम्ही वाढवू पण शकता.
तर आपण येथे हे वांगी शिजून घ्यायचं आहे. तर एकदम कमी गॅसवर हे वांगे आपण शिजून घेऊया. तर इथे भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. भाजीला उकळी आल्यानंतर येथे मी कोथिंबीर कट करून टाकून घेते आणि कोथिंबीर टाकल्यानंतर अजून एकदा मी ते फिरवून घेते. वांगी उलटसुलट करते. वांगी मी पटकन शिजण्यासाठी कढईवर झाकून घेते. एक चार ते पाच मिनटं आपण हे वांगे शिजून घेऊया. आता चार ते पाच मिनटं झालेले आहे, त्याच्यावरचे मी झाकणे काढून घेते. तर चार ते पाच मिनटानंतर आपली भाजी छान अशी शिजलेली आहे आणि जी ग्रेव्ही आहे ती दाटसर अशी झालेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. एकदम हिरवा, एकदम सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. तर आपल्या या खारी वांग्याची खमंग अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही हे भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. तर हे जी वांगी आहेत मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर तुम्ही नक्की करून पहा ही खारी वांग्याची रेसिपी, खायला अप्रतिम लागतात आणि तितकेच सोपी आहे बनवायला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्यामुळे तुमचा धन्यवाद.